तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही आपला नवीन यूट्यूब चॅनल पाहताय मराठी यूज कार आणि इथे आजच्या व्हिडिओमध्ये ना आज आपल्यासोबत संकेत सर जोडले गेलेले आहेत. Arush Auto Satara या ठिकाणी आज आपण शूट करत आहोत आणि त्यांचे तुम्ही जर मागचे व्हिडिओ पाहिले असतील ना तर नक्कीच तुम्हाला माहिती असेल की इथे ज्या रेटमध्ये गाड्या भेटतात ना त्या रेटमध्ये अख्ख्या मार्केटमध्ये कुठेच गाड्या भेटत नाही आणि गाड्या देखील जेन्युन आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, म्हणजे फॅमिली यूजसाठी ज्या पण गाड्या पाहिजे तुम्हाला किंवा SUV सेगमेंटमध्ये सुद्धा I think सरांनी 1,99,000मध्ये अशा 1,99,000च्या तीन गाड्या आहेत.
येस, SUV मध्ये.
बरं, चालतंय. संकेत सर, खूप खूप स्वागत आहे.
येस.
तर आम्ही पाहतोय साताऱ्यामध्ये एवढं मोठं तुम्ही शोरूम तयार केलेलं आहे आणि खूप निसर्गरम्य वातावरणात आहे, त्यामुळे तुम्ही जर इथं गाडी पाहायला आले तर तुमची एक ट्रिप पण चांगली होऊन जाईल आणि गाडी पण चांगली भेटणार, त्याच्याबद्दल कुठलाही वाद नाही. तर आरुष ऑटोबद्दल थोडक्यात माहिती सांगा बरं.
साधारणतः या arush Auto आपण चालू करून मागील 2 वर्ष झाले आहेत. सातारा सिटी, मेन सिटीपासून 10 किलोमीटरच्या अंतरावर आरफळ फाटा म्हणून आमचं एक लोकेशन आहे. सातारा बारामती हा रोड आहे, त्या रोडला आपलं हे शॉप आहे.
चालतंय. Loan facility?
Yes, loan facility पूर्ण आपल्याकडे अवेलेबल आहे.
बरं, चालते. आणि नावावरती ट्रान्सफर वगैरे करून घेणं?
नाव वगैरे सर्व ऑल महाराष्ट्र ट्रान्सफर करून भेटेल, सगळ्या प्रोसेस करून भेटतील, लोनच्याही प्रोसेस करून भेटतील.
बरं, चालते. तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा. लोकेशन सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जवळपास 25 ते 30 गाड्यांचा स्टॉक आहे आपला, 40 गाड्यांचा स्टॉक.
40. 40 गाड्यांचा स्टॉक आहे.
क्या बात आहे. ही एक इनोव्हा क्रिस्टा आहे बरं का, MH 14 पासिंगमध्ये तुम्ही पाहू शकता आणि एकदम मार्केट तोड किमतीमध्ये तुम्हाला ही गाडी भेटणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ लाईक करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर आपण पहिल्या गाडीपासून सुरुवात करायची.
येस.
सो फर्स्ट फॅमिलीसाठी बेस्ट ज्या गाड्या असतात ना त्याच गाड्या आज आपण घेणार आहोत. बेस्ट डीलमध्ये पाहूया आता संकेत सर आपल्याला कुठली कुठली गाडी देत आहे. पहिली क्विड,
2016ची क्विड आहे, सिंगल ओनर आहे. जे आपली सातारा MH 11 ज्यांना गाडी हवी आहे त्यांच्यासाठी ही गाडी आहे. प्युअर पेट्रोल, सिंगल ओनर गाडी. ह्या गाडीची आकर्षक किंमत असणार आहे 2,20,000 रुपये फक्त.
क्या बात आहे, 2,20,000 RXL variant आणि सिंगल ओनर ही गाडी असणार आहे. चालते. तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठे वापरू शकता बरं का, भले सातारा पासिंग जरी असलं तरी. पुढची स्विफ्ट.
2012ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, जेन्युइन फक्त 40,000 किलोमीटर गाडी चालली आहे.
ओके,
येस, एका नेव्ही पर्सनची गाडी होती. 2,80,000 गाडी फक्त द्यायची.
चला 2,80,000मध्ये हे VXI model आहे आणि गाडी जर पाहिली सिंगल ओनरमध्ये असणार आहे.
येस.
तुम्ही जर ॲव्हरेजचा विषय घेतला तर एक अराउंड सिटीमध्ये 14-15चा ॲव्हरेज, हायवेवरती 18-19चं जे मायलेज ही गाडी तुम्हाला नक्कीच देणारी आहे. Baleno,
2015ची गाडी आहे, सेकंड ओनर, डेल्टा व्हेरियंट गाडी आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे.
बर,
ह्या गाडीची पण आकर्षक किंमत असणार आहे 3,80,000 रुपये फक्त.
क्या बात आहे, 3,80,000मध्ये Baleno घेऊन जायची, मार्केट तोड किंमत 3,80,000मध्ये.
येस.
तुम्ही ना बाहेरमध्ये जर पाहिलं तर i20 किंवा दुसऱ्या ऑल्टो WagonR सुद्धा गाड्या लवकर भेटत नाही, बट इथे तुम्हाला ही Baleno भेटतीये बेस्ट प्राइस, डेल्टा व्हेरियंट. पुढची फिगो.
सर, 2019ची गाडी आहे फिगो.
बर,
प्युअर पेट्रोल आहे, सेकंड ओनर आहे. सर्वात महत्त्वाचं MH 12 RTO register आहे. ह्या गाडीची पण एकदम युनिक प्राइस असणार आहे 3,10,000 रुपये फक्त.
क्या बात, 3,10,000. आणि फोर्ड जर पाहिली तर सेफ्टीमध्ये तुम्हाला 2 एअरबॅग सुद्धा या गाडीमध्ये भेटतात. मायलेजचा जर विषय आला तर सेम तुम्हाला 13-14चं मायलेज सिटीमध्ये, हायवेवरती पेट्रोल इंजिनमध्ये 17, 18, 19चं देखील तुम्ही मायलेज घेऊ शकता. आणि सेफ्टी तुम्हाला या गाडीमध्ये चांगली भेटणार आहे. आणि फोर्ड तुम्हाला माहिती असेल ड्रायव्हिंग डायनामिक्स कसे असतात गाड्यांचे. पुढची ETO असेल सर.
येस, लॉंग इटिओस आहे.
बरं,
2016ची मॉडेल आहे, पेट्रोल आहे, सेकंड ओनर गाडी आहे. सर्वात महत्त्वाचं VX variant आहे, म्हणजे alloy wheel, airbag, steering mount control.
अच्छा, म्हणजे हे Top model आहे.
Yes, top model आहे. या गाडीची पण एकदम आकर्षक किंमत असणार आहे 3,99,000 रुपये फक्त.
क्या बात आहे. चला, 3,99,000. लोन जर करायचं असेल ना तर माझ्या मते 20-30 हजार रुपये घेऊन यायचे, सिबिल चांगला असेल, बाकीचं लोन होऊन जाईल. पुढची i20 sir.
2015ची i20 आहे, एकदम प्रीमियम, एकदम क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये आहे, मॅग्ना वेरियंट आहे. ह्या गाडीची आकर्षक प्राइस 3,99,000 रुपये फक्त.
चला, 3,99,000मध्ये. क्या बात आहे सर, हे स्पोर्ट्स मॉडेल आहे आणि गाडी सुद्धा ओनरने ना एकदम प्रॉपर पद्धतीने ठेवली, तुम्ही पाहू शकता.
येस
कलर देखील युनिक आहे ड्युअल टोनमध्ये. मायलेजचा जर विषय आला तर पेट्रोल इंजिनमध्ये तुम्हाला हायवेवरती 16-17चं मायलेज, सिटीमध्ये 12, 13, 14पर्यंत देखील तुम्ही मायलेज घेऊ शकता. आणि एक रिलायबल इंजिन आहे बरं का, सायलेंट इंजिन, चांगली डील. पुढची निओस सर.
सर, नोव्हेंबर 2020ची निओस आहे. सर्वात महत्त्वाचं कंपनी फिटेड CNG आहे, सिंगल ओनर आहे, स्पोर्ट्स वेरियंट आहे, अलॉय व्हील, अँड्रॉइड नेव्हिगेशन, सर्व फंक्शन, चार पॉवर विंडो, सर्व गाडीमध्ये फंक्शन आहेत.
बरं,
ह्या गाडीची पण आकर्षक किंमत असणार आहे 5,20,000 रुपये फक्त.
चला, 5,20,000 Grand i10 Nios company fitted CNG मध्ये असणार आहे. पुढची एक्सेंट.
सर, एक्सेंट 2018ची आहे, CNG आहे, ही पण सिंगल ओनर आहे आणि ह्या गाडीची पण आकर्षक किंमत असणार आहे 3,99,000 रुपये फक्त.
बरं, चला, 3,99,000, 2018ची गाडी आहे, 3,99,000 मध्ये तुम्हाला भेटते. कंडिशन तुमच्या पुढे आहे. पुढची WagonR.
2022ची सिंगल ओनर पेट्रोल WagonR आहे, रनिंग फक्त 45,000 किलोमीटर झालं आहे.
बरं,
ह्या गाडीची पण आकर्षक किंमत असणार आहे 5,20,000 रुपये फक्त.
चला, 5,20,000, न्यू लुक, प्युअर पेट्रोलमध्ये ही गाडी असणार आहे. पुढची MH 12मध्ये WagonR.
Yes, 2020ची गाडी आहे, 1.2 लिटरमध्ये ही WagonR आहे, VXI वेरियंटमध्ये गाडी सेकंड ओनर आहे. ह्या गाडीची पण आकर्षक किंमत असणार आहे 4,99,000 रुपये फक्त.
4,99,000, पेट्रोल मॅन्युअल. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे गाडीमध्ये 1.2 लिटरचं 4 सिलेंडर इंजिन आहे बरं का. जे रेग्युलर वॅगनारमध्ये येतं ना 3 सिलेंडर, ते इंजिन नाही आहे, मोठं इंजिन आहे. सो ते इंजिन तुम्हाला या गाडीमध्ये भेटणार आहे. पुढची CNG WagonR.
Yes, 2020ची company fitted CNG गाडी आहे, सिंगल ओनर आहे, चांगला नंबर आहे 5253. ह्या गाडीची पण आकर्षक किंमत असणार आहे 4,80,000 रुपये फक्त.
चल, 4,80,000, न्यू लुक गाडी, कंडिशन तुमच्या पुढे आहे. त्यानंतर पुढची
2020ची गाडी आहे, सेम गाडी आहे, फक्त त्याचा ओनर सेकंड आहे. ह्या गाडीची आकर्षक किंमत असणार आहे 4,50,000 रुपये फक्त.
4.5 लाखामध्ये Company fitted CNG गाडी तुमच्या पुढे आहे.
Yes, company fitted CNG.
Then white कलरमध्ये अगेन CNG.
सेम गाडी 2020ची कंपनी फिटेड CNG गाडी, सेकंड ओनरमध्ये. ह्या गाडीची अजून थोडी किंमत कमी, 4,40,000 रुपये.
चला, 4,40,000मध्ये न्यू लुक गाडी तुम्हाला भेटते, सेकंड ओनरमध्ये ही गाडी असणार. ओके, पुढची WagonR स्टिंगरे, काय डील?
2018ची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे. ही पण CNG आहे, टॉप एंड मॉडेल आहे, VXI plus. ह्या गाडीची पण आकर्षक किंमत असणार आहे 3,99,000 रुपये फक्त.
चला, 3,99,000. Then पुढची सेलेरिओ.
येस, 2 नोव्हेंबर 2020ची सेलेरिओ आहे. हे एक्स व्हेरियंट आहे, म्हणजे एक्स सेलेरिओ म्हणून मॉडेल यायचं. त्याच्यामध्ये पण ZX आहे, टॉप एंड मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, जालना RTO register आहे. ह्या गाडीची पण एकदम लोएस्ट प्राइस असणार आहे 4,40,000 रुपये फक्त.
ओके, 4,40,000. आणि सेलेरिओ एक्स जे मॉडेल आहे याच्यामध्ये तुम्हाला मॉडिफिकेशन, क्लॅडिंग वगैरे आणि थोडासा ब्लॅक ट्रीटमेंट तुम्हाला भरपूर पाहायला भेटतं.
ब्लॅक अलाइनमेंट.
जसं की ORVM black आहे, त्यानंतर डोर हँडल ब्लॅक आहे, वरती पुढे बंपरला जर पाहिलं इथे देखील ब्लॅक जी ट्रीटमेंट आहे ती पाहायला भेटते. सो एक स्पोर्टी लुक आहे, या गाडीचा देखील विचार करू शकता बरं का, रिलायबल आहे. पुढची इको.
2020ची इको आहे सर, सातारा पासिंगमध्ये आहे, प्युअर पेट्रोल आहे, 5 सीटर आहे, AC आहे. ह्या गाडीची पण एकदम मार्केट चॅलेंज किंमत असणार आहे 4,60,000 रुपये फक्त.
ओके, 4,60,000, 2020ची गाडी. बाहेरून तुम्ही CNG सुद्धा इन्स्टॉल करून घेऊ शकता. त्यानंतर पुढची ओमिनी.
येस, 2016ची ओमनी आहे, पेट्रोल आहे, सिंगल ओनर आहे. ह्या गाडीची पण एकदम लोएस्ट प्राइस 2,30,000 रुपये फक्त.
ओके, 2,30,000, प्युअर पेट्रोलमध्ये असणार.
येस, प्युअर पेट्रोलमध्ये.
ओके, चालते. त्यानंतर तुम्हाला एक डील द्यायची आहे आपल्याला, जी की इनोव्हा क्रिस्टाची आहे. आता ज्यावेळेस सरांशी आमचं बोलणं चालू होतं, सर म्हटले होते की विशाल सर, ही गाडी जे बाकीच्या ठिकाणी आहे आपल्याला 16-17चं जे मॉडेल आहे त्या प्राईजमध्ये जे येते, ती कधीचं मॉडेल आहे?
येस, ते पण 21चं मॉडेल आहे सर.
21चं मॉडेल असणार आहे इनोव्हा क्रिस्टा. आणि गाडीचा नंबर पण चॉईसमध्ये असणार आहे, जी मॉडेल असणार आहे.
येस, जी मॉडेल आहे, 2.4मध्ये आहे.
बरं, काय ओनर, किलोमीटर किती आहे?
गाडी सेकंड ओनर आहे, 2021चं गाडीचं रजिस्ट्रेशन, मॅन्युफॅक्चरिंग आहे, नंबर देखील चांगला आहे. गाडी टोटल शोरूम मेंटेन आहे. 1,25,000 गाडीचं रनिंग आहे. तुम्ही सर्व्हिस हिस्ट्री बघू शकता.
बर,
गाडीची आकर्षक किंमत असणार आहे 18,99,000 रुपये फक्त, तेही निगोशिएबल.
क्या बात आहे. <laughs> 18,99,000, 2021ची इनोव्हा क्रिस्टा, ती सुद्धा MH 14 आणि नंबर सुद्धा चॉईसमध्ये तुम्हाला भेटणार आहे. सो अशीच जबरदस्त डील आहे, ही डील सोडू नका. त्यानंतर पुढची टियागो.
येस, 2020ची टियागो आहे, सिंगल ओनर आहे, नांदेड RTO register आहे.
बर,
ह्या गाडी डिझेल व्हेरियंटमध्ये, आता हे डिझेल मॉडेल बंद झालेलं आहे, त्याच्यामुळे या गाडीची आपण आकर्षक किंमत लावणार आहे 4,50,000 रुपये फक्त.
4,50,000, 2020ची गाडी.
20ची गाडी.
चला, त्यानंतर पुढची अल्ट्रोज.
2021ची अल्ट्रॉज आहे, डिझेल व्हेरियंट आहे. सर्वात महत्त्वाचं, खूप कमी रनिंग आहे, 34,000 किलोमीटर फक्त रनिंग झालं आहे गाडीचं.
ओके,
ह्या गाडीची आकर्षक किंमत 6,30,000 रुपये फक्त.
6,30,000, डिझेल इंजिनमध्ये भेटते बरं का तुम्हाला. कंडिशन तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. Then पुढची वेर्ना.
2014ची SX optional model आहे, डिझेल आहे, MH 9 Kolhapur RTO आहे. नंबर देखील चांगला आहे, 6688. ह्याची प्राइस आपण 4,20,000 रुपये कोट करतोय. 20.
4,20,000 रुपये. मॅन्युअलमध्ये गाडी असणार.
येस, मॅन्युअलमध्ये.
ओके, चालतंय. टॉप मॉडेल आहे. Then West Bengal.
Yes, West Bengal sir.
नक्की काय कन्सेप्ट आहे जरा सांगा आपल्या पब्लिकला.
गाडी अदर स्टेट आहे, वेस्ट बेंगॉल. जे आपल्याला बाहेरच आहेत, वेस्ट बेंगॉल आहे. या कंडिशनमध्ये आपण ही गाडी 2013ची गाडी आहे, सेकंड ओनर, डिझेल आहे, VDI engine आहे. या गाडीची आकर्षक किंमत फक्त 2.5 लाख रुपये आपण लावणार आहे.
डिझेलमध्ये.
येस, डिझेलमध्ये. तुम्हाला लोकल नंबर वगैरे पासिंग करायचं असेल करून मिळेल. त्याचे काय एक्स्ट्रा चार्जेस, RTO charges असतील, ते फक्त पे करायला लागतील.
हां, ओके, चालते. सो त्याच्यासाठी स्क्रीनवरती नंबर आहे, तुम्ही कॉल करू शकता. नंतर मित्रांनो, याच्यापेक्षा पण तुमचं कमी बजेट आहे तर संकेत सरांनी त्याची देखील काळजी घेतलेली आहे, कारण की ह्या बजेटमधले ज्या गाड्या आहेत ह्या तुम्हाला एकदम मार्केट तोड किमतीमध्ये भेटणार आहे. सो पहिली गाडी किती देता आम्हाला?
सर, 2007ची MH 12मध्ये गाडी आहे.
बरं
सेकंड ओनर, CNG देखील बसवलेला आहे.
बरं,
एकदम लोएस्ट प्राइस, फक्त 99,000 रुपये.
चल, 99,000मध्ये CNG गाडी घेऊन जायची. कंडिशन तुमच्या पुढे आहे. त्यांना पुढची ऑल्टो.
2016ची गाडी आहे, सॉरी, 2014ची CNG मध्ये गाडी आहे. या गाडीची पण सेम आकर्षक किंमत 1,99,000 रुपये फक्त.
क्या बात आहे, 1,99,000. कंपनी फिटेड आहे.
येस, नाही, कंपनी फिटेड CNG.
Okay, चालतंय. सो कंडिशन तुमच्या पुढे आहे. त्यांना पुढची ऑल्टो.
2016ची पेट्रोल ऑल्टो आहे, सेकंड ओनरमध्ये आहे. ह्या गाडीची पण आकर्षक किंमत असणार आहे 1,99,000 रुपये फक्त.
चला, 1,99,000. Then पुढची पेट्रोल अगेन ऑल्टो.
2005ची ऑल्टो आहे, रिपासिंग वगैरे सर्व झालेलं आहे. या गाडीची फक्त किंमत 85,000 रुपये असणार आहे.
85,000. चला, सो हे रेट तुम्हाला कसे वाटतात ते ना, तर कमेंटमध्ये तुम्ही जर व्यक्त झाले तर आम्हाला देखील बरं वाटेल. सो पुढची WagonR.
2007ची WagonR आहे, प्युअर पेट्रोल आहे. या गाडीची एकदम लोएस्ट प्राइस आपण लावतोय फक्त 75,000 रुपये.
75,000.
येस.
क्या बात आहे. MH 12 पासिंगमध्ये असणार आहे.
येस.
पुढची.
2010ची सिंगल ओनर सेंट्रो आहे. गाडीचं रिपासिंग देखील आत्ता 2 दिवसापूर्वी झालेलं आहे.
बरं,
एकदम क्लास कंडिशन, ओरिजिनल 41,000 किलोमीटर गाडी चालली आहे. 1,60,000 रुपये गाडी द्यायची आहे.
Okay, pure petrol.
Pure petrol.
Okay, पुढची.
एक युनिक गाडी आणलेली आहे, डॅटसन कंपनीची रेडिगो.
ओके,
मॉडेल 2019 आहे, सिंगल ओनर आहे, पेट्रोल आहे. हिच्या देखील इंजिनला 5 स्टार रेटिंग आहे. ह्या गाडीची पण आकर्षक किंमत असणार आहे 1,85,000 रुपये फक्त.
अच्छा, 1,85,000.
येस.
आणि पेट्रोलमध्ये 2019चं मॉडेल आहे.
19.
सो कंडिशन तुम्ही पाहू शकता. इंजिन देखील रिलायबल आहे बरं का. पुढची ही जस्ट इन झालेली का सर?
येस, जस्ट इन झालेले आहे, धुतली नाही, काही नाही आहे, अशी व्हिडिओमध्ये घेतली.
बरं,
2010ची सिंगल ओनर गाडी आहे, प्युअर पेट्रोल आहे. ह्या गाडीची पण आकर्षक किंमत असणार आहे 1,60,000 रुपये फक्त.
1,60,000 मध्ये डिझायर.
येस, डिझायर पेट्रोल 2010ची सिंगल ओनर.
ओके, सिंगल ओनरमध्ये.
येस.
बरं संकेत सर, आता तुम्ही म्हटले होते 1,99,000 मध्ये गाड्या आहेत आपल्याकडे.
येस, तीन तीन गाड्या आहेत आपल्याकडे.
तीन तीन गाड्या आहेत SUV सेगमेंटच्या.
येस, SUV मध्ये आहेत, एकदम जम्बो गाड्या आहेत सगळ्या.
ओके, क्या बात आहे. सो पहिली सफारी.
येस
हो, चालते. तर काय डील आहे न?
सर, येस, चारी टायर एकदम 90% कंडिशन मध्ये आहेत.
टायर पण चांगले होते. ओके, काय डील आहे?
नोव्हेंबर 2010ची सफारी आहे, डिझेलमध्ये आहे. या गाडीची आकर्षक किंमत असणार 1,99,000.
1,99,000.
येस.
क्या बात आहे. आणि MH 09 पासिंगमध्ये.
येस.
पुढची झायलो.
पुढची फेब्रुवारी 2011ची झायलो आहे. क्लास कंडिशन आहे, 8 सीटर आहे, इंजिनला 5 स्टार रेटिंग आपण दिलेली आहे गाडीला. ह्या गाडीची सेम 1,99,000 रुपये प्राइस असणार.
1,99,000 झायलोची किंमत होऊन जाईल. Then पुढची ग्रँडे.
येस, 2010ची ग्रँडी आहे.
बर
जस्ट 10 दिवसापूर्वी जे रिपासिंग झालेलं आहे. पुढचे 5 वर्ष क्लिअर आहे पेपर.
बर,
इन्शुरन्स PUC valid आहे. सेम प्राइस 1,99,000 रुपये.
चला 1,99,000मध्ये. सो अशा तीन गाड्या आहेत. Then पुढची XUV.
XUV sir 2015ची आहे, सेकंड ओनरमध्ये आहे.
बर,
गाडी W8 variant आहे आणि येस, टॉप मॉडेल आहे.
ओके, टॉप मॉडेल म्हणजे.
त्याला 6 एअरबॅग, सर्व फंक्शन गाडीमध्ये आहेत. या गाडीची पण आकर्षक किंमत असणार आहे 5,99,000 रुपये फक्त.
ओके, 5,99,000मध्ये ही गाडी तुमची होऊन जाईल. याच्यावरती लोन पण होऊन जाईल.
हा, ह्याच्या आरामशीर लोन होऊन जाईल, 5 लाखापर्यंत लोन होऊन जाईल, 5-5.5 पर्यंत.
Then SUV सेगमेंटच्या अजून देखील गाड्या आहेत. सो फर्स्ट रेड कलरमध्ये क्रेटा.
येस, 2017ची single owner, SX optional plus automatic आणि पेट्रोल व्हेरियंटमध्ये गाडी आहे.
ओके,
मार्केट तोड किंमत आपण ह्यावेळेस लावणार आहे 6,99,000 रुपये फक्त.
6,99,000 पेट्रोल.
SX optional 2017.
क्या बात आहे. पुढची व्हेन्यू
वेन्यू सर 2021ची आहे, सिंगल ओनर आहे, पेट्रोल आहे, रनिंग फक्त 45,000, 45,000 किलोमीटर रनिंग झाले आहे. ह्याची आकर्षक किंमत असणार आहे 7,50,000 रुपये फक्त.
7,50,000 विथ आर्मी यूज गाडी आहे बरं काही. पुढची मोबिलिओ
मोबिलिओ सर 2017ची आहे, CNG authorise CNG मध्ये फिट केलेला आहे, 7 सीटर गाडी आहे. ह्या गाडीची पण आकर्षक किंमत असणार आहे 3,99,000 रुपये फक्त.
3,99,000मध्ये मोबिलिओ CNG मध्ये भेटते बरं का. रिलायबल गाडी आहे, नक्की तुम्ही विचार करू शकता. पुढची ड्रायव्हर.
येस सर, ट्रायबर 2021ची आहे, पेट्रोल आहे, सिंगल ओनर आहे. या गाडीची पण आकर्षक किंमत असणार आहे 4,60,000 रुपये फक्त.
ओके, 4,60,000.
येस, 2021, फर्स्ट ओनर मध्ये असणार आहे.
हे फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. ओके, चालते. तर मित्रांनो, आरुष ॲटोचं तुम्ही लोकेशन पाहू शकता. संकेत सर, आम्हाला आहे ना हा जो रोड आहे या रोडबद्दल थोडंसं हे द्या बरं.
हा. हा सातारा बारामती जो हायवे आहे तो हा हायवे आहे.
ओके
त्या हायवेलाच सिटी पासून 10 किलोमीटरच्या अंतरावर हे आपलं शॉप आहे.
ओके, चालतं. तर Arush Auto Satara या ठिकाणी आज आपण शूट केलेला आहे. तुम्ही आतल्या साईडला देखील स्टॉक पाहू शकता. भरपूर चांगल्या कंडिशनच्या ज्या कार आहेत ज्या तुम्हाला पाहायला भेटतात. फॅमिली यूजसाठी सुद्धा भरपूर गाड्या आहेत. सो व्हिजिट करा, स्क्रीनवरती नंबर आहे आणि बेस्ट डीलसाठी कॉन्टॅक्ट करा आरुष ऑटो या ठिकाणी. भेटूया पुढच्या असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.